आणि महत्त्वाची बातमी साताऱ्यामधून समोर आली आहे. साताऱ्यामध्ये Sharad Pawar दाखल झालेत. साताऱ्यामध्ये शरद पवारांचा सत्कार करण्यात आला. थोड्याच वेळात शशिकांत शिंदे अर्ज भरणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे अर्ज भरणार आहे आणि त्यासाठी Sharad Pawar साताऱ्यामध्ये दाखल झालेले आहेत. साताऱ्यामध्ये शरद पवारांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून. साताऱ्यामध्ये शरद पवारांचा सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे. Sharad Pawar साताऱ्यात दाखल झालेले आहेत. शशिकांत शिंदे हे साताऱ्याचे उमेदवार आहेत आणि ते आज अर्ज दाखल करणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. तर कार्यकर्त्यांनी शरद पवारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. साताऱ्यामध्ये Sharad Pawar दाखल झालेले आहेत. शशिकांत शिंदे अर्ज भरणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर साताऱ्यामध्ये शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सर्वत्र प्रचार सभांना सुरुवात झालेली आहे. शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. थोड्याच वेळात शशिकांत शिंदे अर्ज भरणार आहेत आणि त्यासाठी Sharad Pawar साताऱ्यामध्ये दाखल झालेत.